नमस्कार शेतकरी मित्रांनो, सह्याद्री ॲग्रोमध्ये आपलं स्वागत आहे. काय आपण तरुण आहात, शेतकरी आहात आणि शेळीपालन व्यवसाय करण्याचा विचार करत आहात तर मित्रांनो आपण योग्य व्हिडिओ पाहत आहात. मित्रांनो, सह्याद्री ॲग्रोमार्फत मागील 2.5 वर्षापासून ऑनलाईन पद्धतीने शेळीपालन व्यवसायाचं प्रशिक्षण दिलं जात आहे, ज्याचा फायदा महाराष्ट्र आणि कर्नाटक राज्यातील खूप साऱ्या शेतकऱ्यांनी आणि तरुण वर्गांनी घेतलेला आहे. मित्रांनो, तर चला पाहूया आपण या 5 दिवसाच्या ऑनलाईन शेळी प्रशिक्षणात आपण काय काय शिकणार आहोत. तर मित्रांनो, सर्वप्रथम आपण या 5 दिवसाच्या ऑनलाईन शेळीपालन प्रशिक्षणामध्ये महाराष्ट्रातील आणि आपल्या देशातील वेगवेगळ्या जातीच्या शेळ्यांची ओळख आणि त्यांची निवड या संदर्भात माहिती घेणार आहोत. शेळ्यांचं अर्थशास्त्र कसं असतं, किती वर्षात आपण किती इन्कम मिळू शकतो शेळ्यांमधनं, याच्याबद्दल डिटेलमध्ये आपल्याला माहिती दिली जाणार आहे. सोबतच शेळीपालन व्यवसायात उत्पन्नाचे वेगवेगळे मार्ग कोणकोणते आहेत, शेळीपालनचे वेगवेगळे प्रकार व त्यानुसार शेड बांधणी कशी असावी, वेगवेगळ्या प्रकारचा चारा लागवड कसा करायचा व शेळ्यांचे खाद्याचे व्यवस्थापन कसे करायचे या संदर्भात आपण डिटेलमध्ये माहिती घेणार आहोत. सोबतच गाभण शेळ्या व करडांची काळजी कशी घ्यायची, शेळ्यांचे लसीकरण कसे कसे करायचे, त्यांना होणारे आजार व त्यांच्यावरचे उपचार कसे करायचे याबद्दल माहिती घेणार आहोत. पालन करताना खूप साऱ्या शेतकऱ्यांना बँक लोनची आर्थिक परिस्थिती चांगली नसल्यामुळे बँक लोन करावं लागतं किंवा शासकीय योजनांचा लाभ घ्यावा लागतो. तर या बँक प्रकरण कसं करायचं, शासकीय योजना कोणत्या कोणत्या आहेत व त्यांचा लाभ कसा घ्यायचा, शेळ्यांचा विमा उतरवणं का गरजेचं आहे, सोबतच शेळ्यांचा विक्री व्यवस्था कशी करायची, या सर्वांची माहिती आपल्याला दिली जाणार आहे. व त्यात सगळ्यात महत्त्वाचं की हे प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर आपल्याला स्किल इंडिया व नॅशनल स्किल डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन यांचं मान्यताप्राप्त सर्टिफिकेट दिलं जाणार आहे, ज्याचा उपयोग आपल्याला बँक प्रकरण व शासकीय योजना यांसाठी होणार आहे. तसेच हे certificate National Skill Development Corporation यांचं मान्यताप्राप्त असल्यामुळे याचा उपयोग तुम्ही जे आपल्या देशातील कोणत्याही ठिकाणचा कॅन्डिडेट जरी असेल तरी त्यांना या सर्टिफिकेटचा उपयोग शासकीय योजना आणि बँक प्रकरण यासाठी होणार आहे. तर या ऑन शिक्षणासाठी मर्यादित जागा असल्यामुळे आपण लवकरात लवकर खालील दिलेल्या नंबरवर संपर्क साधून आपली जागा आजच निश्चित करायची आहे. धन्यवाद.